नमस्कार सर्वांना. तर आज नासलेल्या दुधापासून आपण करत आहोत कलाकंद. तर या अगोदरसुद्धा वेगवेगळ्या फ्लेवरच्या कलाकंद recipe अपलोड केलेल्या आहेत चॅनलवरती. एक लिटर दूध होतं, सगळं खराब झालेलं आहे, नासलेलं आहे. हे आपल्याला उकळवून घ्यायचे. तुम्ही हे असंच उकळवून पूर्ण आठवून घेऊनसुद्धा कलाकंद करू शकता, पण झटपट होण्यासाठी मी ते पाणी साईडला काढते आणि पनीर साईडला काढते आहे. पर पनीर हे सगळं व्यवस्थित साईडला काढून घ्यायचं. पाणी पूर्ण निथळल्यानंतर हे आपल्याला वापरायचे कलाकंदसाठी. आता जेवढं पनीर असेल ना त्याच्या निम्मं मी साखर घेणार आहे. म्हणजे जर एक वाटी पनीर असेल तर मी अर्धी वाटी साखर घेणार आहे. एका पॅनमध्ये पनीर टाका, ते गॅस कमी ठेवा आणि त्याच्यामध्ये साखर टाका. साखर टाकल्यावरती व्यवस्थित मिक्स करायचं आणि साखरेला जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच हे पनीर शिजतं, एकदम सॉफ्ट होतं. आणि हे असंच मिक्स करत राहा. थोडीशी साखर चिकटसर व्हायला लागली की त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आणि एक एकाच मिनिट फक्त गॅसवरती हे हलवत राहा. जास्त ड्राय होऊ देऊ नका. थोडंसं चिकटसर हाताला लागायला लागलं की असं वाटायला लागलं की आता हे सेट होईल असं तुम्हाला जाणवतं बघा हातात घेतल्यावरती. असं झालं की ते एका प्लेटमध्ये काढायचं आणि थंड व्हायला ठेवून द्यायचं सेट करून. अगदी अर्ध्या तासात थंड होतं आणि आपली ही कलाकंद मिठाई तयार होते. जास्त ड्राय होईपर्यंत ते गॅसवर ठेवू नका, नाहीतर रबरसारखी लागते. अशी सॉफ्ट मस्त बनवायला सोपी मिठाई आहे, कोणीही करेल, बिघडण्यासारखं काहीच नाही, नक्की करा.